घोडबंदरसह उर्वरित ठाण्याची पाण्याची टंचाई दूर होण्यासाठी अतिरिक्त पन्नास एमएलडी पाण्यासाठी पाठपुरावा सुरू असतानाच आमदार संजय केळकर यांनी जुन्या ठाण्याच्या टँकर मुक्तीसाठी महापालिकेमध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा करून सूचना केल्या आहे. त्यानुसार कृती आराखडा तयार करण्यात आला असून अधिकाऱ्यांनी जुन्या ठाण्यातील विविध भागात भेटी देऊन उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. विस्तारात असलेल्या घोडबंदर भागासह उर्वरित ठाण्यात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात भेडसावत असून संपूर्ण घोडबंदर टँकरच्या पाण्यावर तहान भागवत असल्याचं दिसत आहे. ठाण्याची पाणी टंचाई दूर करण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी ठाणे आणि मुंबई महापालिकेच्या आयुक्तांबरोबर चार बैठका घेतल्या. उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही याबाबत चर्चा केली आहे. त्यामुळे अतिरिक्त पन्नास एमएलडी पाणी ठाण्याला देण्याचा मार्ग मोकळा झाला असला तरी तातडीने पंचवीस एमएलडी पाणी मिळण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं केळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. जुन्या ठाण्यातील पाणी टंचाई दूर करून हा भाग टँकरमुक्त करण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी महापालिका मुख्यालयात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे आणि सूचना देखील केल्या आहे. याबाबत कृती आराखडा तयार करण्यात आला असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संबंधित भागात भेटी देऊन उपाययोजना सुरू केल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. तर दम्मानी इस्टेट आणि पोस्ट कार्यालय असलेल्या इमारतीचा पुनर्विकास झाला आहे. टपाल कार्यालयाला जोपर्यंत येथे जागा मिळत नाही तोपर्यंत विकासकाला ओसी देण्यात येऊ नये अशी सूचना पालिकेला केली असल्याचं केळकर यांनी सांगितलंय. तर वर्तक नगर येथील टपाल कार्यालय बेसमेंटमध्ये असल्याने नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. महापालिकेने या कार्यालयासाठी सुसज्ज जागा देऊ केली आहे. वागळे इस्टेट येथे देखील कार्यालय नाही तर बाळकुम येथील कार्यालयाचे देखील सक्षमीकरण करण्यात येणार आहे. टपाल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन काही निर्णय घेण्यात आले आहे. सर्वसामान्य जनतेला सेवा देणारी सर्व टपाल कार्यालय येत्या सहा महिन्यांमध्ये सक्षम करण्यात येणार असल्याचं देखील केळकर यांनी सांगितलं आहे.
वागळे इस्टेटला पोस्ट ऑफिसच नाही आहे. तिथल्या लोकांना स्टेशनवर पोस्ट ऑफिसचं काही काम असेल तर ते करायला जायला लागतं. तर त्या ठिकाणचा देखील महापालिकेला मी सूचित केलेलं आहे की या ठिकाणी आपण ही अत्य अत्यावश्यक गरज आहे आणि ती आपण पुरवली पाहिजे. तसंच बाळकुम पोस्ट ऑफिस देखील सक्षमीकरणाचं काम जे आहे ते करण्याचं पोस्ट ऑफिसच्या बरोबर आमचा निर्णय झाला आहे. या पुढच्या सहा महिन्यामध्ये सबंध महापालिका क्षेत्रामध्ये सक्षमपणे पोस्ट ऑफिसेस कशी कार्यरत होतील त्याच्याकरता आम्ही वेळोवेळी पुढच्या काळामध्ये देखील पाठपुरावा करणार.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.